सकाळच्या गडबडीमध्ये मुलांच्या टिफिनसाठी असोत किंवा नाश्त्यासाठी रोज नवीन किंवा वेगळा पदार्थ काय करायचा आणि तोही अगदी झटपट होणारा, तो हेल्दीही असायला पाहिजे आणि चवीला सुद्धा छान असायला पाहिजे. तर त्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे, अगदी झटपट होणारा. ते म्हणजे आपण रव्याचे आप्पे करणार आहोत. करायला अगदी सोपे आहे. यामध्ये कुठेही आपल्याला जास्त पूर्वतयारी करायची गरज नाही किंवा मग अगोदर पीठ भिजवून डाळी भिजवून ठेवायची अजिबात गरज पडत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरामध्ये आपले जे साहित्य असतात त्यातच हे बनवून तयार होतात. चला तर सुरुवात करूयात. इथे यासाठी मी एक वाटी जाडा रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे बारीक रवा असेल तरीही चालेल. आता हा जो रवा आहे तो मी एका डब्यामध्ये पाणी टाकून अगदी 5 मिनिटांसाठी भिजायला ठेवते. तोपर्यंत आपण जी बाकीची तयारी आहे ती करून घेऊयात. हा रवा भिजवत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये आपण पाणी जे टाकतो, जर बारीक रवा असेल तर कमी टाकायचं आणि जाडा रवा असेल तर थोडासा जास्त. म्हणजे एका वाटी रव्यासाठी मला साधारणतः 1 ते सव्वा ग्लास पाणी इथे लागलेलं आहे. म्हणजेच रवा जो आहे तो पाणी शोषून घेतो, त्यामुळे पाणी इथे शक्यतो व्यवस्थित घालायचं, म्हणजे आपला रवा अजिबात कोरडा पडणार नाही आणि व्यवस्थित असा टम्म फुगेल. रवा भिजवत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे बघा वरती थोडंसं पाणी दिसतंय, असा रवा भिजवून घ्यायचा आणि याला झाकण लावून हा भिजण्यासाठी आपल्या ज्या भाज्या आहेत तो कट होईपर्यंत त्याला झाकण लावून ठेवून द्यायचं. आता इथे 5 ते 10 मिनिटं सर्वसाधारणपणे झालेले आहेत. इकडे सगळ्या भाज्या देखील कट झालेल्या आहेत. इथे बघा आता आपला रवा भिजून तयार झालेला आहे. जे तुम्हाला वरती शिल्लक पाणी दिसतंय ते अजिबात नाहीये. इथे बघा पूर्ण रवा अगदी हाताने आपण बघायचं एकदम मौसूद आणि छान भिजलेला आहे. इथे एक वाटी रव्यासाठी पोहे खाण्याच्या चमच्याने साधारणतः आपण 4 ते 5 चमचे बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. हे बेसन पीठ तुम्ही थोडंसं प्रमाण यामध्ये एखादा चमच्याचे कमी जास्त करू शकता. आता एक मोठा चमचा आपण यामध्ये लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. यानंतर अगदी पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ घालायचं. यानंतर आपण जो खाण्याचा सोडा वापरतो घरामध्ये तो अगदी छोटा चमचा अर्धा, म्हणजेच अगदी मोठ्या चमच्याने घातला तर पाव चमचा यामध्ये घालायचा. कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर भरपूर बारीक कट करून यामध्ये घालायचे, म्हणजे जे आप्पे आहेत ते चवीला अप्रतिम लागतात. आता तुम्ही यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता. जर मुलांना टिफिनला द्यायचं असेल तर लाल तिखट घालायचं, कारण चुकून मुलं हिरवी मिरची काढत नाहीत. कोथिंबीर आणि हिरव्या मिरचीचा कलर सेम असल्यामुळे त्यांना कळत नाही. आता हे पूर्ण जे मिश्रण आहे हे पूर्ण हाताने मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आपण भरपूर कांदा टोमॅटो घातलेला आहे, त्यामुळे ते खायला एकदम छान लागतात. इथे बघा आता आपलं जे पीठ आहे ते व्यवस्थित तयार झालेलं आहे. इकडे एका गॅसवर आपण आप्पेपात्र गरम होण्यासाठी ठेवूयात. ते थोडंसं गरम झालं की मग यामध्ये अगदी चमच्याने थोडं थोडं तेल घालायचं. यासाठी आपल्याला अगदी जास्त तेलाची सुद्धा गरज पडत नाही. आता एक चमचा घ्यायचा आणि आप्पेपात्रामध्ये थोडं थोडं करून, म्हणजे साधारणतः एक चमच्याचा एक आप्पा तयार होतो. पूर्ण भरून एक चमचा आपण यामध्ये टाकायचा. आपले जे आप्पे आहेत ते अगदी छान असे यामध्ये तयार होतात. आप्पे पात्रामध्ये आप्पे घालत असताना सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे अगोदर पूर्ण साईडने आप्पे टाकून घ्यायचे आणि त्यानंतरच मध्ये आप्पे घालायचे. म्हणजेच मधले आप्पे जे आहेत ते अगदी पटकन तयार होतात. त्यामुळे अगोदर साईडचे सगळे आप्पे टाकून घ्यायचे, यानंतर मध्ये घालायचे. आता इथे बघा आपले व्यवस्थित सगळे आप्पे टाकून झालेले आहेत. आता यावर एक छान झाकण ठेवून अगदी 2 मिनिटांसाठी फक्त वाफ काढून घ्यायची. इथे 2 मिनिटांसाठी वाफ काढून घेतल्यानंतर आपले जे आप्पे आहेत ते बघा खालून छान असे खरपूस भाजतात. तुम्ही जर याच्या साईडने बघितलं असेल तर आपले हे आप्पे जे आहेत तुम्हाला अगदी छान असे कुरकुरीत खालच्या बाजूने झालेले दिसतील. यानंतर एका चमच्याच्या सहाय्याने आपण हे आप्पे जे आहेत ते पलटून घ्यायचे, म्हणजेच अगदी झटपट हे आप्पे पलटतात. आता याच्यावर तेल किंवा तूप काहीही घालायची गरज नाही. आता हे जे आप्पे आहेत ते आपण पलटून घेतल्यानंतर याच्यावर झाकण ठेवायचं नाही, जेणेकरून त्याचा जो कुरकुरीतपणा असतो आणि अगदी एका बाजूने कुरकुरीत आणि एका बाजूने मऊसूतपणा असतो तो आपण झाकण ठेवल्याने कमी होतो. त्यामुळे दुसरी बाजू आपण भाजत असताना अजिबात त्याच्यावर झाकण ठेवायचं नाही. आता इथे 2 मिनिटांसाठी अगदी मीडियम ते लो फ्लेम गॅसवर आपण हे आप्पे भाजून घ्यायचे आहेत. मस्त असे छान आपले आप्पे भाजलेले आहेत. रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. एकच चमच्याने थोडेसे आप्पे पलटून बघायचे. इथे बघा अगदी छान रंगही आलेला आहे आणि आपले आप्पे भाजून तयार झालेले आहेत. आता ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. मस्त असे गरमागरम आप्पे हे आपले तयार झालेले आहेत. आता मी तुम्हाला यामधला एक आप्पा फोडून दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेल किती आपले आप्पे हे छान अगदी मऊसूत झालेले आहेत ते. बघा इथे किती छान याचा रंगसुद्धा आलेला आहे आणि अगदी सहज एकदम मऊसूत असे आप्पे आपले तयार झालेले आहेत. चवीला तर हे आप्पे अप्रतिम होतातच, पण दिसायला सुद्धा खूप छान होतात. मुलांना प्रचंड आवडतात आणि एक पौष्टिक नाश्ता म्हणून आपण त्यांना हा अगदी झटपट देऊ शकतो. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.